नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायचं आहे, जर पहिल्या राऊंडमध्ये नंबर नाही लागला तर काय करायचं. सर्वात मोठा प्रश्न आहे, सगळ्यांना गोंधळामध्ये आणणारा प्रश्न आहे मित्रांनो. काय करावं, कन्फ्यूज होत असतात की काय करायला पाहिजे. म्हणून याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला याचीच माहिती घ्यायची आहे की पहिल्या राऊंडला जर नंबर नाही लागला तर काय करायला पाहिजे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल आणि तुम्हाला कोणालाही विचारायची या ठिकाणी गरज भासणार नाही. म्हणून व्हिडिओ लास्टपर्यंत पाहणं गरजेचं आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जवळपास ITI प्रक्रियेची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये 1 ते 1.5 महिना तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी दिला होता, ज्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणं आणि तुम्हाला जवळच्या तुमच्या कुठल्याही ITI कॉलेजमध्ये जाऊन तुमचा फॉर्म कन्फर्मेशन करणं आणि ट्रेडची निवड करणं. आता सगळ्यांनी हे काम पूर्ण केलेले आहे. आता आतुरता आहे फक्त एकच गोष्टीची की राऊंड कधी लागणार आहे. तर मित्रांनो, राऊंड कधी लागणार आहे, टाइम टेबल संपूर्ण माझ्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे, तिथूनही तुम्ही त्याचा टाइम टेबल पूर्ण पाहू शकता. आता मी याच्या अगोदर हा एक व्हिडिओ बनवला होता की नंबर लागला हे समजणार कसं. आता तो जर तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा या ठिकाणी शो होत आहे, तिथूनही तुम्ही पाहू शकता. आता राहिला प्रश्न, आता तुम्ही फॉर्म भरलेले, कन्फर्मेशनही केलेले, ट्रेडची निवडही केलेली, पण जर का तुमचा फर्स्ट राऊंडमध्ये नंबर नाही लागला तर काय करणार? जर ट्रेडच नाही लागला तर काय करावं, हा मोठा प्रश्न या ठिकाणी सर्वांच्या समोर. या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी आणि पालक याच गोंधळामध्ये असतात की जर आता नंबर नाही लागला तर आपण काय करायला पाहिजे. या गोंधळामध्ये खूप सारे विद्यार्थी बाहेर इकडे तिकडे ऍडमिशन करून टाकतात किंवा पुढचं स्टेप या ठिकाणी घेत असतात. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये हा सांगणार आहे की जर नंबर नाही लागला तर आपण काय करायला पाहिजे. आता नंबर कसा लागतो हा एक तुम्हाला या ठिकाणी थोडंसं थोडक्यामध्ये समजावून सांगतो मित्रांनो. ज्यावेळेस ITI ची प्रक्रिया चालते टोटल, ती चालते बघा मित्रांनो टोटल मेरिट बेसिसवर. आता मेरिट बेसिसवर कशी मित्रांनो सांगा, समजून घ्या, एक कॉलेज आहे, एक ITI college आहे. आता या ठिकाणी नाव देऊन टाकू म्हणजे तुम्हाला या ठिकाणी गोंधळ होणार नाही. हे एक आहे ITI college आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी एक ट्रेड आहे फिटर. या फिटरसाठी 20 जागा या ठिकाणी आहेत. आता या 20 जागा भरण्यासाठी जर या ठिकाणी 100 उमेदवार या ठिकाणी काय केले, 100 जणांनी या ठिकाणी काय केलेले, ऑप्शन फॉर्म भरलेले, म्हणजे काय केले, ट्रेडची निवड या ठिकाणी केलेली. किती जणांनी, 100 जणांनी. आहे जागा किती, 20. मग आता यावेळेस काय होते माहिती आहे का, या 100 जणांपैकी हायेस्ट पर्सेंटेजचा कोण आहे, पहिला मुद्दा तो बघितला जातो, ज्याच्यामध्ये त्याला 1 नंबर दिला जातो, तो पहिला क्रमांक त्यासाठी या ट्रेडची चॉईसनुसार त्याला 1 क्रमांक दिला जातो. त्याच्यानंतर त्याच्या खालचा कोण आहे त्याला 2 दिलेला जातो, त्याच्या खालचा 3, असं 4 असे करून या ठिकाणी जागे भरल्या जातात. याच्यामध्ये थोडंसं प्रमाणामध्ये याच्यामध्ये कॅटेगरी सुद्धा इन्क्लूड होते, कॅटेगरीचाही विचार केला जातो. त्याच्यानंतर तुम्ही जे एक्स्ट्रा प्रमाणपत्र जोडले त्याच्या आधारावर या ठिकाणी मेरिट जे कमी जास्त होत असल्यामुळे त्याच्याही या ठिकाणी विचार केला जातो. तर बघा आता या ठिकाणी 100 जागेपैकी हायेस्ट पर्सेंटेजचा कोण आहे. आता पर्सेंटेजचा जर विचार केला, समजून घ्या हायेस्ट टक्केवारीचा एक 90 कॅटेगरीचा विद्यार्थी आला, त्याच्यानंतर त्याला या ठिकाणी फिटरसाठी पहिली चॉईस दिली तर 90 त्याचा 1 नंबरला देईल, 89ला 2 नंबर देईल, 88ला 3 नंबर देईल. म्हणजे तो पर्सेंटेज बघेल हायेस्ट टक्केवारीचा कोण आहे त्याला तो 1 नंबर देण्याचा प्रयत्न करू. म्हणून या 1 नंबरवाल्याला सर्वप्रथम या ठिकाणी जागा अलॉट होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणची जी काही ITI ची ऍडमिशन प्रक्रिया चालतं. आता मला सांगा, ज्यावेळेस ITI चे ऑप्शन भरता तुम्ही एकाच ठिकाणी भरता का, एकच कॉलेज निवडता का? नाही निवडता ना, कोणी 2 निवडता, कोणी 3 निवडता, वेगवेगळे कॉलेज या ठिकाणी निवडत असतो आपण. जर समजून या कॉलेजमध्ये 90 टक्केवारीचा हायेस्टला 1 नंबर आला आणि दुसऱ्या याच्यामध्ये या 90 या ठिकाणी लागल्यामुळं समजून घ्या त्या ठिकाणी गेलेच नाही, पण दुसऱ्या कॉलेजमध्ये या ठिकाणी 80चा पर्सेंटेजचा हायेस्ट आला. तर बघा मेरिट वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आली, चेंज झाली. म्हणून त्या कॉलेजला किती जणांनी ऑप्शन फॉर्म भरलं आणि किती जणांनी या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी ऑप्शन दिलेले त्यानुसारच या ठिकाणी नंबर लागतो. तर ही असते मित्रांनो ITI ची प्रवेश प्रक्रिया, ज्याच्यामध्ये की नंबर अलॉट केलेला जातो. मग आता तुमचा नंबर नाही लागला तर काय करणार? आता सर्वात मोठा प्रश्न आणि गंभीर प्रश्न आहे की नंबर नाही लागला तर आपण काय करायला पाहिजे, पुढचं काय करायला पाहिजे. मित्रांनो सर्वात प्रथम हे आपल्याला पाहायचं आहे की तुम्ही ज्या कॉलेजला भरलेला होता त्या ट्रेडनुसार कट ऑफ किती लागला, म्हणजे हायेस्ट कॅटेगरीचा विद्यार्थी जो आहे तो त्याला किती नंबरचा कॅटेगरीचा आहे तो त्याला ही ट्रेड अलॉट झालेली आहे. त्याची कॅटेगरीची बघायची आणि तुमचा त्यामध्ये आणि आपल्यामध्ये दोघांमध्ये बघायची की त्याचे पर्सेंटेज आणि तुमचे पर्सेंटेज किती आहे. याच्यामुळे आपल्याला थोडंसं अंदाज लागते की त्या आपल्याला नंबर लागणार आहे किंवा नाही लागणार आहे. त्या म्हणून यामध्ये दुसऱ्या वेळेस काय करायचं, सरळ सरळ आपल्याला ऑप्शन चेंज करून टाकायचे. आता ज्याला ऑप्शन चेंज करायचे नाही, ज्याचे असं समजले की हायेस्ट वाला लागला 90चा आणि तुम्हाला आहे या ठिकाणी 88, जर 88 मध्ये लागला नाही तर सेकंड राऊंड मध्ये या ठिकाणी लागून जाईल. आता खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या दोनच ट्रेडसाठी ऑप्शन देत असतात आणि शेवटच्या राऊंड पर्यंत यालाच बघत असतात. आणि हे जे दिलेले विद्यार्थी आहेत हायेस्ट पर्सेंटेजचे हे या ठिकाणी fitter trade, tractor mechanic, motor mechanic, welder इकडे सुद्धा या ठिकाणी दिलेले असतात. पण पहिल्या राऊंडमध्ये यांना ज्यावेळेस इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅनच करायचं असतं तर त्यावेळेस ते या ठिकाणी ऑप्शन घेत नाहीत. म्हणजे ट्रेडला नंबर जरी लागला, फिटरला लागो, वेल्डरला लागो, अशा ठिकाणी ज्यावेळेस लागतं ते त्या ठिकाणी काय करतात, ऍडमिशन घेतच नाही. म्हणून ही जागा जशीच्या तशी व्हॅकंट असते.
आता जागा व्हॅकंट आहे, त्याला नंबर लागला तरी तो घेतला नाही, म्हणून अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, जे कमी टक्केवारीचे आहेत त्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी प्रेफर केलं जाते. म्हणून सरळ सरळ एक तर तुम्ही ज्यावेळेस याच्यामध्ये नंबर नाही लागला तर तुम्ही या ठिकाणी वेट करू शकता, नाही तर मग सरळ सरळ तुम्हाला ज्या ट्रेडची टक्केवारी आहे त्या ट्रेडची कटऑफ माहीत असल्यामुळे तुम्हाला त्यानुसार तुम्ही आपले ऑप्शन बदलू शकता. हे दोनच पर्याय तुमच्या समोर आहेत. जे आता समजून घ्या तुमची टक्केवारी आहे 50, मेरिट लागला या ठिकाणी 80चा, कट ऑफ लागला त्या ट्रेडचा 80चा, मग तुम्ही त्या ट्रेडला वाट पाहणं हे चुकीचं या ठिकाणी ठरणार आहे. म्हणून तुमच्या कॅटेगरीनुसार आणि तुमच्या पर्सेंटेजनुसार किती मार्क्स आहेत याचा विचार करायचा, विचार करून त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन सरळ सरळ बदलून टाकायचे. म्हणजेच काय, ऑप्शन बदलणं म्हणजेच काय, दुसरा ट्रेड त्या ठिकाणी निवडायचा, ज्याच्याकरून की तुमच्या पर्सेंटेजनुसार तो त्या ठिकाणी लागणार आहे. एवढ्याच गोष्टी तुम्ही या ठिकाणी करू शकता मित्रांनो. ज्यावेळेस पहिला राऊंड लागेल, ज्याच्यावर तुमचा नंबर नाही लागला तर सरळ सरळ त्या कॉलेजचा कट ऑफ किती लागला हे पाहायचं आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट त्या कट ऑफनुसार तो आपला ट्रेडची चॉईस या ठिकाणी करून घ्यायची. आता कट ऑफ किती लागला काय नाही, कसे याद्या आहेत, किती जणांनी ॲडमिशन केलेले आहेत याची माहिती माझ्या चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला वेळोवेळी याची अपडेट देत राहतो. त्यांनी माझ्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जर तुम्ही या ठिकाणी क्लिक केलं तर तुम्हाला माझे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. म्हणून व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत याची माहिती पोहोचवा.